नमस्कार मित्रांनो, मुंबई, महाराष्ट्र आणि देशातील काही प्रमुख वीस घडामोडी पाहूया. मित्रांनो, त्या अगोदर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. केदारनाथ जवळ हेलिकॉप्टर कोसळले, यवतमाळमधील तिघे ठार. केदारनाथ जवळील गौरीकुंड सोनप्रयागाच्या जंगलात आर्यन एव्हिएशनचे एक हेलिकॉप्टर कोसळले. या दुर्घटनेत सात जणांचा मृत्यू झाला असून मृतांमध्ये यवतमाळमधील एकाच कुटुंबातील तीन व्यक्तींचा समावेश असल्याची माहिती मिळते. अहमदाबाद विमान अपघातात एकतीस मृतदेहांच्या डीएनए चाचण्या जुळल्या, बारा नातेवाईकांना सुपूर्द. अहमदाबाद येथील विमान अपघातात मृतांच्या डीएनए चाचण्याचे अहवाल येऊ लागले आहेत. आतापर्यंत एकतीस मृतदेहांचे डीएनए नमुने त्यांच्या कुटुंबियांशी जुळले असून त्यापैकी बारा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले आहेत. विजय रुग्णालयाच्या डॉक्टरांनी ही माहिती दिली. शनी शिंगणापूर देवस्थानाकडून एकशे सदुसष्ट कर्मचाऱ्यांची कपात. शनी शिंगणापूर देवस्थानाने एकशे सदुसष्ट कर्मचाऱ्यांची कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये एका विशिष्ट समाजाच्या एकशे चौदा कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. हिंदुत्ववादी संघटनांनी दिलेल्या आक्रमक इशाऱ्यानंतर देवस्थान ट्रस्टने हा निर्णय घेतला. विठ्ठल भक्तांसाठी टोकन दर्शनाची सोय सुरू. पहिल्याच दिवशी बाराशे टोकन वितरित. पंढरपूरच्या विठ्ठल भक्तांसाठी आता टोकन दर्शनाची सोय सुरू झाली आहे. आजपासून भक्तांना टोकन घेऊन दर्शन करता येणार असून पहिल्याच दिवशी बाराशे टोकन वितरित करण्यात आले. यामुळे दर्शन प्रक्रिया अधिक सुलभ होईल. आज कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात ऑरेंज रेड अलर्ट, विदर्भात येलो अलर्ट. आज रत्नागिरी जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर पालघर, ठाणे, रायगड, पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचं ऑरेंज अलर्ट दिला आहे. मुंबई, नाशिक, संभाजीनगर, संपूर्ण विदर्भात येलो अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. विदर्भातील शेतकऱ्यांना पावसाने दिलासा, पुढील पाच दिवस पावसाचा अंदाज. विदर्भातील शेतकऱ्यांना अखेर मृग नक्षत्रातील पावसाने दिलासा दिला आहे. हवामान विभागाने पुढील पाच दिवसांसाठी येथे येलो अलर्ट जारी केला असून आठवडाभर मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला जात आहे. मुंबईसह उपनगरात रात्रभर पाऊस, वाहतूक मंदावली. गेल्या रात्रीपासून मुंबई शहर आणि उपनगरात रिमझिम पाऊस सुरू आहे. ठाणे, कल्याण, डोंबिवली, विरार, वसई येथे रात्री पाऊस होता. पावसामुळे रस्त्यावरील वाहतूक संथ गतीने सुरू आहे. कन्नड तालुक्यात मुसळधार पाऊस, शेतकऱ्यांची तारांबळ. कन्नड तालुक्यातील मेघगर्जनेसह जोरदार पावसाने हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसाने शेतकऱ्यांची धावपळ झाली. नाचवणेल येथे पुलावरून पाणी वाहिल्याने काही काळ वाहतूक ठप्प झाली होती.
बुलढाण्यातील मेहकर तालुक्यातील पावसाची जोरदार बॅटिंग, दवाखान्यात पाणी भरले. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यात पावसाने जोरदार हजेरी लावली. अनेक ठिकाणी पाणी साचले असून एका दवाखान्यात गुडघाभर पाणी भरल्याचे सेवा विस्कळीत झाली आहे. बदनापूर तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस, देव नदीला पूर. बदनापूर तालुक्यातील कंडारी खुर्द परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. यामुळे देव नदीला पहिल्यांदाच पूर आला असून रस्त्यावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे. वांजरवाडीतील कपाशीचे पीक वाहून गेल्याची माहिती आहे. शिरूरमधील घोड धरण ओव्हरफ्लो होण्याच्या मार्गावर, नदीपात्रात पाण्याचा विसर्ग. शिरूरमधील सात टी एम सी क्षमतेचे घोड धरण ओव्हरफ्लो होण्याच्या मार्गावर आहे. सध्या नदीपात्रात चार हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे रांजणगाव एम I D सीसह शेती आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. कपिलधार धबधबा प्रवाहित, पर्यटकांची गर्दी वाढली. गेल्या दोन दिवसांपासून सुरू झालेल्या पावसामुळे कपिलधार धबधबा पूर्ण क्षमतेने प्रवाहित झाला आहे. जून महिन्यात पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी वाढली आहे. वाशिम जिल्ह्यात खरीप पेरण्यांना वेग, पन्नास टक्के क्षेत्रावर पेरणी पूर्ण. वाशिम जिल्ह्यात सततच्या पावसामुळे खरीप पेरण्यांना वेग घेतला आहे. जिल्ह्यात आतापर्यंत पन्नास टक्क्याहून अधिक क्षेत्रावर पेरणी पूर्ण झाली आहे. शेतकरी सोयाबीन, तूर, मूग, उडीद आणि कपाशीची पेरणी करत आहे. अंबेजोगाईत आधुनिक यंत्रणेद्वारे पेरणी, खर्चात बचत. पारंपरिक पद्धतीला फाटा देत अंबेजोगाईमध्ये शेतकरी आता आधुनिक यंत्राद्वारे पेरणी करत आहेत. यामुळे बैलांसाठी चारा, त्याचा देखील खर्च वाचत आहे. यंत्रामुळे कमी वेळेत जास्त पेरणी करणे शक्य आहे. अहमदनगरच्या उत्तर भागात खरीप पेरण्यांना सुरुवात, एक लाख हेक्टरवर पेरणी पूर्ण. अहमदनगरच्या उत्तर भागात खरीप पेरण्यांना सुरुवात झाली आहे आणि एक लाख हेक्टर पेरणीही पूर्ण झालेली आहे. काही दिवसांच्या खंडानंतर पुन्हा पावसाला सुरुवात झाल्याने आतापर्यंत एक लाख हेक्टर क्षेत्रावर खरीप पिकांची पेरणी पूर्ण झाल्याचं समजतं. चंद्रपूरमध्ये वाडोली गाव आठ दिवसांपासून अंधारात. चंद्रपूर शहरालागतच वाडोली गाव गेल्या आठ दिवसांपासून अंधारात आहे. पहिल्या पावसात वादळामुळे गावातील वीज पुरवठा करणारे खांब कोसळले आहेत. ग्रामस्थांनी तक्रार करूनही महावितरणाचे दुर्लक्ष असल्याची नाराजी व्यक्त केली जात आहे. सावंतवाडीत दोन घरांवर वीज कोसळली, मोठे नुकसान. सावंतवाडी तालुक्यातील ओटवणे गावळीकडी दोन घरांवर वीज कोसळली. यामुळे वीस मीटरसह वीज कनेक्शन जळून खाक झाले असून इलेक्ट्रॉनिक्स वस्तूही निकामी झाल्या आहेत. घरांच्या भिंतींनाही तडे गेल्याचे समोर आले आहे.
वाशिममध्ये माकडांच्या टोळींवर वीज कोसळली, एकाचा मृत्यू. वाशिमच्या रिसोड तालुक्यात किनखेड परिसरात वीस ते पंचवीस माकडांच्या टोळीवर वीज कोसळली. या घटनेत एका माकडाचा मृत्यू झाला असून एक माकड गंभीर जखमी आहे. नागपूरमध्ये फटाक्याच्या गोदामाला आग, चार जणांचा होरपळून मृत्यू. नागपूरच्या महाल परिसरात जयकमल कॉम्प्लेक्समधील फटाक्याच्या गोदामाला भीषण आग लागली. या दुर्घटनेत चार जणांचा होरपळून मृत्यू झाला. मित्रांनो, ह्या होत्या आजच्या वीस हेडच्या बातम्या. बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं आवश्यक आहे.